नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप छान असणार आहे, कारण गणेशोत्सवाला अवघे काही दिवसच उरलेले आहे, म्हणजे एक महिनाच उरलेला आहे. तर अजूनही कोणी बाप्पाची मूर्ती बुक केली नसेल ना, तर ही व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठी आहे. आणि आज मी जाणार आहे प्रारंभ कला मंदिरमध्ये, गणसंकुल इथे, आणि तिथे खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आहेत, बाल गणेश, त्याचबरोबर जर कोणाला चार फुटापर्यंत बाप्पाची मूर्ती हवी असेल ती देखील तिथे पाहायला मिळणार. आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या आलेल्या आहेत, मातीच्या देखील मूर्त्या आहेत. आणि आम्ही सुद्धा तिथे पेंटिंग वर्क करतो आणि खूप मजा येते तिथे. आणि तो कारखान्यामध्ये सर्व एकदम म्हणजे दादा असतील ते खूप बोलायला वगैरे खूप छान आहेत आणि बाप्पाच्या मूर्त्या देखील खूप सुंदर सुंदर आहेत. आणि आता आपण त्या कारखान्यात जाणार आहोत, कसं जायचं ते व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओमध्ये नक्की कंटिन्यू राहा आणि स-, सगळ्यांनी कमेंट नक्की करा, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, हे जर तुम्ही बघत असाल ते आहे अविघ्न पार्क आणि अविघ्न पार्कच्या अगदी समोरच्या रोडवर आहे गणसंकुल. तर त्या गेटमधनं आत आलात ना तर समोरच आहे सार्थक आर्ट्स, तिथून तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचं आहे आणि सरळ लास्टला जायचं आहे. तिथेच तुम्हाला वेळे ब्रदर्सच्या अगदी बाजूलाच प्रारंभ कला मंदिर म्हणून एक कारखाना आहे, तिथे खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या तिथे पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे आहे प्रारंभ कला मंदिर, इथेच आपल्याला आजचं शूट करायचं आणि खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या इथे पाहायला मिळणार आहे. मातीच्या आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या देखील मूर्त्या इथे पाहायला मिळणार आहे. आता आपल्यासोबत आहेत प्रारंभ कला मंदिर याचे सर्वे सर्व आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. दादा, सर्वात आधी तुझं स्वागत आहे चॅनलवरती, तुझं एकदा नाव सांग.
महेश शिंदे.
ओके, तर आपल्या इथे सर्वात आधी किती फुटाच्या किती फुटापर्यंत मूर्त्या अवेलेबल आहेत?
आता आपल्याकडे लहान एक फुटापासून ते तीन फुटापर्यंतचे गणपती अवेलेबल आहेत.
ओके, तर यावर्षी आपल्याकडे स्पेशालिटी कोणती आहे? म्हणजे
आपल्याकडे यावर्षी आणि दरवर्षीही असते लालबागचा राजा.
हां. ओके.
लालबागचा राजा तुम्ही बघू शकता, अडीच फुटापर्यंत अवेलेबल आपण करून दिलेला आहे प्रेक्षकांसाठी खास उभ्या अशी प्रतिकृती,
हां. ओके, आणि फुल ज्वेलरी वर्कमध्ये हां.
पूर्ण ज्वेलरी सकट. लोकांना आता आपण पूर्ण ज्वेलरी नेसवल्यानंतर कशी वाटते ते तुम्ही बघू शकता.
हां. म्हणजे खूपच म्हणजे जर तुम्हाला जर विदाऊट वर्क हवा असेल की म्हणजे ज्वेलरीमध्ये, तर ते सुद्धा आपल्याला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि ब-, खूपच सुंदर असं म्हणजे वर्क केलं आहे, म्हणजे बॉडी पेंट कलर, त्याचबरोबर जर तुम्ही डोळ्याची देखील आखणी बघाल ना, खूपच सुंदर आणि फुल डिट्टो लालबागचा राजाची मूर्ती प्रतिकृतीच वाटते. आणि दादा, यावर्षी आपल्या इथे होम डिलेवरीसुद्धा अवेलेबल आहे का?
होम डिलिव्हरी दरवर्षी करतो आपण.
हां.
प्रेक्षकांना जसे घरामध्ये लोकांना यायला पॉसिबल होत नाही तसं आपण आपण घरपोच पण करू शकतो.
हां. ओके, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र.
महाराष्ट्रात आपण करू शकतो. तुम्ही ऑनलाईनही बुक करू शकता. आपली प्रारंभ कला मंदिर ही वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन मूर्त्याही पाहू शकता तुम्ही आणि मूर्त्या ऑनलाईन बुकही करू शकता घरी बसून.
हां. हां. ओके, आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता गणसंकुलमध्ये ना खूप सारे कारखाने आहेत, बरोबर? तर आपल्या इथे काय हवं, म्हणजे आपल्या इकडची स्पेशालिटी म्हणजे काय?
आपल्या कारखान्यांमध्ये लोकांना मूर्तींचा कलर, प्रतिकृती, लालबागचा राजा आणि खास आकर्षण चतुर्भुज मूर्ती आहे तीन फूट, हे खास आकर्षण आहे आपल्या प्रारंभ कला मंदिर.
हां. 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 ओके, म्हणजे खास करून बॉडी पेंट.
हे आपल्याला मला इथे असं वाटतं की आपल्याकडे बाजूला आजूबाजूला कुठे बघायला भेटणार नाही.
हां, म्हणजे आपण मी सुद्धा इथे आहेच आता इतके दिवस, पण आपल्या इकडचा जो बॉडी पेंट कलर त्याचबरोबर मूर्तीचे बघता क्षणी प पसंत पडते आणि खूप भारी भारी आहेत.
बॉडी पेंट. आणि ही लालबागची राजा तुम्ही बघता, ही आपल्या प्रारंभ कला मंदिर तर्फे आलेली स्पेशल भेट आहे,
हां, स्पेशल मूर्ती आहे आणि यामध्ये पण आपल्याला खूप सारे व्हरायटी म्हणजे मिळून जाणार आहेत म्हणजे.
मिळून जाणार. मातीमध्येही अवेलेबल आहे, पी ओ पीमध्येही अवेलेबल आहे.
हां, ओके
तर तुम्ही लवकरात लवकर येऊन बुक करा, Limited addition आहे.
okay, thank you. Okay, thank you so much.
Thank you.
सुरुवातीला आपण बघायच्या आहेत ना मातीच्या मूर्त्या. सर्वात आधी आहे ना इथे बघत असाल ना तर हे मातीचं सेक्शन आहे. या मूर्त्या कालच आलेल्या आहेत कारखान्यामध्ये आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आणि मातीमध्ये पण तुम्ही बघू शकता डोळ्याची आखणी देखील खूपच सुंदर आहे. आणि त्याचबरोबर बॉडी पेंट कलर बघायला वाव, एकदम भरनाट वाटतोय बघा. सुंदर मूर्ती आहे, व्हाईट धोती आहे आणि लाल कलरचा शेलामध्ये आहे हे बघा. त्याचबरोबर इथे पण आहेत हे बघा, सर्व दीड फुटाच्या मूर्त्या आहेत या हे बघा. आणि या मातीमध्ये आहेत. पहिली तुम्हाला मातीचं सर्व सेक्शन दाखवतो. या मूर्त्या मातीमध्ये आता एवढ्याच बाकी आहेत. लवकरात लवकर जर कोणाला दीड फुटापर्यंत हव्या असतील तर लवकर येऊन तुम्हाला इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो स्क्रीनवरती, नक्की येऊन चेकआउट करा. या साईडला पण तुम्ही बघाल ना खूप सुंदर सुंदर आहेत, म्हणजे फेटावर केलेली मूर्ती जर बघत असाल ना, वाव हे बघा सुंदर असं फेटावर केलेलं आहे बाप्पाच्या मूर्तीवरती. फेस तर तुम्ही डोळ्याची आखणी बघा, हे बघा खूप सुंदर वाटतंय. आणि बाप्पाची जी बैठक आहे ना हे बघा, वाव लाजवाब वाटतंय मूर्ती. असे एकदम राजा थाटात बसलेली बाप्पाची मूर्ती आहे. त्याचबरोबर इथे एक छोटूशी आहे क्यूटशी बाप्पाची मूर्ती, हे बघा फेस बघा तुम्ही, फेस एकदम हसरी वाटतंय बाप्पाची मूर्ती. आणि त्याचबरोबर धोतर वर्क केलेलं आहे, त्याचबरोबर शेला लावला आहे ना बेबी पिंक कलरमध्ये आणि त्यावरती फेट्यावरती पण तुम्ही बघू शकता फ्लॉवर्स ॲड केलेले आहेत. खूप भारी वाटते मूर्ती. त्याचबरोबर तुम्हाला ह्या मूर्तीचं एक सांगतो, ही जर मूर्ती जर तुम्ही बघत असाल ना आता सिम्पल आहे, ओके. आता तुम्हाला जादू दाखवतो या मूर्तीमध्ये. वन टू, हे बघा तर चेंज झाली ना बाप्पाची मूर्ती, तर तुम्हाला तर कळत असेल. हे बघा फेटा वर्क आला मूर्तीवरती, त्याचबरोबर धोती वर्क, शेला देखील ॲड केलेला आहे. हो, ही तुम्हाला दुसरी मूर्ती दाखवली आहे मी. यामध्ये तुम्हाला जर हवी असेल तर सिम्पलमध्ये पण मिळून जाईल. हे बघा सेम मूर्ती आहे, फक्त वर्क केलेली आहे बघा. त्याचबरोबर इथे देखील मूर्त्या आहेत, हे बघा खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत. ही मूर्ती यावर्षी म्हणजे मागच्या वर्षी पण फेमस झाली होती. डोळ्याची आखणी बघा तुम्ही एकदा, हे बघा, सुंदर मूर्ती आहे. त्याचबरोबर इथे देखील सर्व दीड दीड फुटाच्या मूर्त्या आहेत. हे बघा, तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आता तुम्हाला ही मूर्ती दाखवतो. या मूर्तीमध्ये पण तुम्हाला जर वर्क केलेला हवं असेल ना, ते देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघायचे आहे, वन टू, हे बघा चेंज, लगेच धोतर चेंज आपल्याला धोती वर्कमध्ये सुद्धा मिळणार आहे. हे बघा किती क्यूट वाटते बघा मूर्ती. आणि त्याचबरोबर विदाऊट धोती पाहिजे असेल तर ती मागे पण आहे ती बघा. आणि यामध्ये आपल्याला कलर्स मिळून जातील. एक पिस्ता कलर आहे, ग्रीन ग्रीन थोडासा टोनिस्ट आहे, परत हा क-, धोती लावला आहे. त्याचबरोबर इथे हा ब्ल्यू निऑन कलर मिक्समध्ये आहे. हे बघा खूप भारी वाटते. त्याचबरोबर लालबाग राजा, हे बघा लालबाग राजामध्ये पण आहे. हा यांचा स्वतःचा साचा आहे. हे बघा. आणि ही बहुतेक एक लास्ट मूर्ती, लास्ट दोन मूर्त्या अवेलेबल आहेत लालबागमध्ये. ही प्रभावळ पकडून दोन फूट होणार आहे मूर्ती. हे बघा, हे बघा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत इथे. मित्रांनो, आता जर तुम्ही मूर्ती बघत असाल ना, मुंबईच्या राजाच्या फेसवाली आणि सेम मूर्ती आहे, जी पूजेची मूर्ती पोचतात ना मुंबईच्या राजाची, ती देखील मूर्ती आहे इथे. आणि ह्यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन्स देखील मिळणार आहेत धोतीमध्ये. समोर बघतायत तो पिस्ता कलर ग्रीनिस्टमध्ये आहे. त्याच्या मागे जर बघत असाल तर व्हाईट आहे, नेव्ही ब्लूमध्ये येणार असा एक कलर आहे ना धोतीमध्ये, आणि ऑफ व्हाईट कलर एक येणार यामध्ये. त्याचबरोबर या देखील मूर्त्या आहेत. हे बघा खूप सुंदर सुंदर आहे. ही सव्वा दोन फूटमध्ये मूर्ती आहे. त्याचबरोबर बाजूला बघत असाल ना तर तांबडी जोगेश्वरीच्या दोन मूर्त्या आहेत आणि ही पुण्याची मानाचा गणपती आहे. या साईडला पण तुम्ही बघत असाल ना दोन मूर्ती, तीन मूर्त्या आहेत फ्रेममध्ये. हे बघा टिटवाळा बैठकमध्ये आहेत तिन्ही. तर तीन मूर्त्या जर तुम्ही बघत असाल ना, या तिन्ही लाईनीत टिटवाळा बैठक आहेत. हे बघा सव्वा दोन फूटवाले आहेत मूर्त्या ह्या सर्व. आणि प्रत्येकाचं कलर कॉम्बिनेशन बघा, तुम्हाला डोळ्यांची आखणी देखील दाखवते बघा. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ही बघा, अ, ह्या पण मूर्त्या आहेत ह्यामध्ये पण. या साईडला जर बघाल ना, या सर्व छोट्या छोट्या बालरूपी बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळणार. ही बघा, ही एक आहे सुंदर अशी, अ, बाप्पाच्या हातामध्ये मोदक आहे. हे बघा मोदक घेऊन बाप्पाची मूर्ती आहे. आणि ह्यामध्ये पण आपल्याला ऑप्शन्स आहेत धोतीमध्ये. तुम्हाला दाखवतो ऑप्शन त्या साईडला. एक मिनिट, मूर्ती त्यांनी वरती डिस्प्लेला लावली आहे त्या साईडला. मी तुम्हाला ती बघा तिथे लावलेली आहे. त्यामध्ये धोतीमध्ये कलर आहे, अ, अ, ह्याच्यामध्ये वाईन कलरमध्ये धोती आहे. त्याचबरोबर इथे जर बघाल तर छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. हे बघा ही एक खूप सुंदर आहे, वा म्हणजे आहे ना ऑफ व्हाईट कलरची धोती आहे.
खूप सुंदर आहे. डोळ्याची आखणी पण तुम्ही बघू शकतात. त्याचबरोबर इथे एक आहे. या मूर्तीबद्दल सांगायचं झालं तर याचं गोल्डन वर्क म्हणजे ते मुकुटावरचं, त्याचबरोबर दागिन्यांचं, आणि हे सर्व वर्क आम्हीच केलेलं आहे. आम्ही सुद्धा इथे कारखान्यात असतो आम्ही पेंटिंगसाठी, तरी मूर्ती आम्ही स्वतः केलेली आहे. बघा, खूपच सुंदर आहे मूर्ती. तर ब्राह्मण स्वरूपामध्ये पण मूर्ती आहे. याचा धोतीचा कलर आहे, ह्याच्यामध्ये आहे वाईन कलरमध्ये धोती आहे. हे बघा, खूपच सुंदर वाटतंय. त्याचबरोबर डोळ्याची आखणी देखील बघू शकता ते बघा. आणि ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला मूर्त्या मिळून जातील, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, त्या साईडला मूर्त्या आहेत तिथे. हे बघा, दोन आहेत आणि इथे एक आहे बघा, तीन आणि ती व्हाईट धोतीमध्ये चार. तर मित्रांनो, ही जर तुम्हाला मूर्ती दिसते ना, तर ती यांची स्वतःची लालबागच्या राजाची मूर्ती आहे, यांनी स्वतः क्रिएट केलेली आहे. बघा, तुम्हाला फेस दाखवतो बाप्पाच्या मूर्तीचा. हे बघा, खूपच सुंदर वाटते मूर्ती. आणि ही पी ओ पीमध्ये देखील आहे. हे बघा, मातीमध्ये पण ही मूर्ती तुम्हाला मिळून जाईल आणि लिमिटेड पीस आहे त्यामध्ये पण.
लिमिटेड पीस आहे.
हे बघा, ही किती फुटाची आहे?
ही प्रभावासकट अडीच फूट.
प्रभावळ सकट आपल्याला ही अडीच फुटाला येणार. आणि अशी जर तुम्हाला विदाऊट वर्क केलेली पाहिजे असेल तर कितीला पडेल?
विदाऊट म्हणजे डाय ज्वेलरीज त्या राजाला आहेत तसे नाही घातले तर ती सोळापर्यंत होऊन जाईल.
हां, ओके, विदाऊट ज्वेलरी सोळापर्यंत मिळून जाणार आहे बघा. आणि ज्वेलरी करून तुम्हाला ट्वेंटी टूपर्यंत ही मूर्ती फायनल होऊन जाणार आहे बघा. तर अजून हे बघा, छोट्या छोट्या देखील त्यांनी मूर्त्या आणलेल्या आहेत, म्हणजे कोणाला हव्या असतात म्हणजे पूजेच्या मूर्तीसाठी किंवा अजून शोपीससाठी तर तुम्ही ठेवू शकता. ते बघा, ह्या छोट्या छोट्या मूर्त्या, यांची काय प्राईस आहे?
ही आठशे पासून स्टार्ट होतात
ओके, आठशे रुपया रुपयापासून स्टार्ट होतात या मूर्त्या. हे बघा, इथे दगडूशेठ आहे, टिटवाळ्या देखील मूर्ती आहे इथे.
आणि यांचे फिक्स रेट आहेत
हे बघा, छोटी छोट्या मूर्त्या देखील आहेत, मस्त मस्त. हे बघा, ही मूर्ती आहे, यामध्ये जर डायमंड वर्क हवं असेल ते बघा, डायमंड वर्क देखील केलेलं आहे. हे बघा, खूप सुंदर वाटते मूर्ती. आणि या मूर्त्या दाखवल्या यांची प्राइस रेंज फिक्स आहे. यांची काय प्राइस बोलला?
आठशे. आणि चंद्रावरची आहे तिची बाराशे.
आठशे रुपये. ओके, ही चंद्रावरची आहे, तिची प्राइस रेंज आहे बाराशे रुपये. बघा, क्यूट वाटते मूर्ती. की तर ह्या सेक्शनमध्ये पण तुम्ही बघू शकता. ते बघा, खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आहेत. खास करून हिची बैठक तुम्ही बघा, एकदम भारी वाटते. वल्लभ पॅटर्न आहे हा बघा, भारी वाटते मूर्ती, एकदम भारी. तर ही एक मोठी मूर्ती आलेली आहे इथे. ही किती फुटाची आहे?
तीन फूट.
तीन फुटाची मूर्ती आहे ही. हे बघा, आणि एकदम ब म्हणजे म्हणतात ना भटजी पॅटर्न मध्ये ही बैठक आहे. हे बघा, डोळ्याची आखणी पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, खूप सुंदर मूर्ती आहे ही. हे बघा, ह्याची काय प्राइस रेंज बोलला?
ही याची स्टार्टिंग प्राइस एटीन थाउजंड.
अठरा हजाराची मूर्ती आहे ही. हे बघा. तर मित्रांनो, लास्ट टाइम जर तुम्ही बघितली असेल सोशल नेटवर्किंग साईटवरती ही मूर्ती खूपच फेमस झालेली भगवा पॅटर्नमध्ये आणि ही खूपच सुंदर मूर्ती आहे आणि ही देखील आपल्याला इथे दोन फुटामध्ये अवेलेबल आहे. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे, तुम्ही इथे बघू शकता. ही एक मूर्ती आहे, भारीच वाटते एकदम. हे बघा, एकदम भारी वाटते मूर्ती. पिवळ्या कलरचं धोती आहे.
गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. मी आलो होतो प्रारंभ कला मंदिर इथे गणेश संकुल इथे आणि खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्ती तिथे पाहायला मिळणार आहेत आणि तुम्ही बघत असाल एकदम भारी भारी मूर्त्या तिथे होत्या. आणि जर यांचा ॲड्रेस जर तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल हवे असतील तर तुम्हाला स्क्रीनवरती देतो आहे, नक्की चेकआउट करा आणि कारखान्यात नक्की व्हिजिट करा. अवघे एक महिनाच उरलेला आहे बाप्पाची मूर्ती बुक करायला, तर लवकरात लवकर या आणि बुक करा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटू असंच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.